विषय निवडावा असाही ऑप्शन होता, त्यामुळे आम्ही निवडलेला आहे भूगोल. आणि या भूगोलाच्या संदर्भात जी अध्ययन निष्पत्ती निवडली होती ती अध्ययन निष्पत्ती आहे नकाशाचा वापर करून वस्तू, ठिकाणे यांच्या खुणा व स्थान ओळखतो व जवळच्या खुणेवरून शाळा, शेजार यांच्या दिशेचे मार्गदर्शन करतो. आता हा जो भाग आहे तो त्या विद्यार्थ्याच्या स्वइच्छेचा, म्हणजे त्याने त्याच्या जर मनात आलं तर सांगेल, नाही आलं तर तो तसाच एखाद्याला फसवेल. अशा पद्धतीचा एखादा विद्यार्थी गावात आलेल्या नवीन पाहुण्याला भेटला आणि त्या पाहुण्याला तो तिन्ही ठिकाणी कशा पद्धतीने मार्गदर्शन करतो, ज्यामध्ये तीन मुद्दे आपण पाहिलेले आहेत. जो प्राथमिक स्तरावर असतो त्यावेळी प्रवाहात असतो, त्यानंतर पुढच्या टप्प्यात तो पर्वतावर जातो आणि त्याच्या पुढच्या टप्प्यात तो आकाश गाठतो. या तीन टप्प्यात तो कशा पद्धतीने अतिशय आमच्या सर्व सहकार्यांनी योजनापूर्वक चर्चेतून काही मुद्दे काढलेले आहेत, ते मुद्दे मी फक्त तुमच्यासमोर वाचतोय. त्यापैकी ज्या क्षमता आहेत याच्यासाठीच्या त्या क्षमता पुढील आमचे सहकारी एक पहिली जाणीव जागृती ही क्षमता घेतील आणि जाणीव जागृतीवर प्रवाह, पर्वत आणि आकाश याविषयीचे कोणते रुब्रिक्स तयार केले ते सांगतील.
यामध्ये जाणीव जागृतीमध्ये भारतीय गाव नकाशा वाचन करता येत नाही. पर्वतमध्ये जो काही त्याचा स्तर आहे, चतुर्सीमा सांगतो, मदतीची आवश्यकता जाणवते. आणि आकाश जो आहे स्तरमध्ये चतुर्सीमा वरून सांकेतिका चिन्ह ठिकाण सांगून योग्य ठिकाणी पोहोचण्यास मदत करतो.
या.